हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण शब्दसंपदा Vocabulary बघणार आहोत. अतिशय महत्त्वाचे असे शब्द घेतलेत मी आज, जे आपल्या शारीरिक कंडिशनबद्दल बोलतात. म्हणजे आपल्याला जर आपल्या शारीरिक कंडिशनबद्दल काही बोलायचं असेल तर हे शब्द आपल्याला माहिती हवेतच आणि म्हणून हे सगळे शब्द खूप महत्त्वाचे आहेत. बावीस शब्द आहेत जे बॉडी कंडिशन्स, बॉडी म्हणजे आपलं शरीर, कंडिशन म्हणजे स्थिती, अवस्था असे आहेत, त्यावरचे ते शब्द आहेत. लिहिताना मी English शब्द लिहिला आहे, त्याचा उच्चार लिहिला आहे मराठीत आणि मराठी अर्थ लिहिला आहे, म्हणजे उच्चार काय करायचा ही शंका यायला नको म्हणून. व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. करूया सुरुवात आपण. बॉडी कंडिशन्स, बॉडी म्हणजे शरीर, कंडिशन्स म्हणजे अवस्था किंवा स्थिती, म्हणून शारीरिक स्थिती, स्थिती किंवा अवस्था. Okay. Tears, T E A R S, tears, त्याचा उच्चार टियर्स आणि अर्थ आहे अश्रू. डोळ्यातून अश्रू वाहतात ते tears. Yawn, Y A W N, yawn, उच्चार, अर्थ जांभई. फ्लेम, स्पेलिंग फ्लेमचं पहा फक्त, P H L E G M, हे स्पेलिंग वेगळं आहे, उच्चार आहे फ्लेम, पी एचचा उच्चार फ असा होतोच म्हणून ते फ्लेम उच्चार झाला आहे आणि अर्थ आहे कफ, घशात कफ साठतो तो कफ म्हणजे फ्लेम. वॉमिट, आता वॉमिट हा शब्द इथे लिहिला आहे मी, उच्चार त्याचा, तो शब्द युजली माहिती आहे सगळ्याला सगळ्यांना. वॉमिट म्हणजे उलटी, उलटी होते ती वॉमिट, वॉमिटिंग, उलटी करणं. वन आईड, वन एक, आय म्हणजे डोळा, एक डोळा असलेला माणूस वन आईड, त्याला म्हणतात, मराठीत आपण त्याला म्हणतो काणा. एक डोळा असेल असा माणूस काणा, इंग्लिशमध्ये म्हणायचं one eyed. Hunchback, hunchback उच्चार इथे लिहिला आहे हंचबॅक. बॅक म्हणजे पाठ, हंच म्हणजे असं पाठीवर जे असतं ते मराठीत आपण त्याला कुबड म्हणतो आणि त्या माणसाला कुबडा असं म्हणतो. पाठीवर कुबड असतं त्याला म्हणायचं हंचबॅक. ओके, बॅकचा अर्थ पाठ. Itch, I T C H, itch, त्या आयचा उच्चार इंग्लिशमधल्या ह्या आय ह्या अक्षराचा उच्चारच ई आहे, टी सायलेंट आहे म्हणजे त्या टीचा उच्चार होत नाही आणि सी एचचा उच्चार च आहे म्हणून इच, आणि इच म्हणजे खाज. ओके. कफ हा शब्द माहिती आहे सगळ्यांना. कफ, कफ म्हणजे खोकला. कफ अँड कोल्ड, कोल्ड म्हणजे सर्दी. आता मी इथे लिहिलं नाही आहे, त्या कफच्या समोर लिहिते कोल्ड, कोल्ड म्हणजे सर्दी.
कफ अँड कोल्ड असं आपण युजली एकत्र म्हणतो. कफ अँड कोल्ड, सर्दी आणि खोकला झाला आहे. कफ म्हणजे खोकला, कोल्ड म्हणजे सर्दी. सोअर थ्रोट, उच्चार लिहिला आहे सोअर थ्रोट, ट आहे हा सोअर थ्रोट. सोअर थ्रोटचा अर्थ घसा धरणं. थ्रोट म्हणजे घसा आणि सोअर म्हणजे घसा धरतो, त्याला आपण म्हणतो सोअर थ्रोट. ओके. आणि होर्सनेस, हा पहिला होर्स आहे, N E double S ness, उच्चार लिहिला आहे होर्सनेस. होर्सनेस त्याचा अर्थ आहे घसा बसणं. बोलता येत नाही, घसा बसतो, असा खर खरखरीत आवाज येतो मग त्यावेळेला विचित्र, त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात होर्सनेस. होर्सनेस म्हणजे घसा बसला आहे. ओके. आता इथे सोअर थ्रोट आहे ना, तिथे सोर आईज म्हणून पण एक असतो प्रकार, तो काय तो लगेच सांगते, आत्ता मगाशी सुचला नाही लिहिताना ॲक्च्युली मला. सोर आईज, सोर आईज हे सोर थ्रोट म्हणजे घसा धरणं आणि सोर आईज म्हणजे डोळे येणं. डोळे आपले लाल होतात असं जेव्हा होतं, डोळे येणे म्हणतो आपण, आपण त्याला डोळे येणं म्हणतो मराठी. ओके. हा अजून एक शब्द सोर आईज, डोळे येणं, डोळे लालसर होतात, डोळे येतात, सोर आईज डोळे येणं. आता ह्या साईडचे झाले हे दोन धरून आता बावीस होते मी लिहिलेले, तेवीस आणि चोवीस, ॲक्च्युली चोवीस झाले आता. ओके. डेफ बहिरा, ऐकू येत नसलेला डेफ बहिरा. डम मुका, उच्चार लिहिला आहे डम म्हणजे मुका. एकत्र म्हणतात ड डेफ अँड डम. जर एखादा माणूस मुका आणि बहिरा असेल तर डेफ अँड डम, मुका आणि बहिरा. Okay. Bald, B A L D bald, bald म्हणजे टक्कल असतं ते, बाल्ड टक्कल. स्वेट, घाम येतो, स्वेट उच्चार लिहिला इथे S W E A T, sweat म्हणजे घाम, स्वेट. पस, पू, जखम झाली आणि तिथून पू आला तर त्या पूला आपण म्हणतो पस, स्पेलिंग आहे पी यू एस. आता जखम हा शब्द पंचवीसावा तोही मी लिहिते इथे, वुंड, वुंड म्हणजे जखम. असे आपले पंचवीस होत आहेत एकूण शब्द. हा इथे आपण लिहूया तेविसावा, ह्याला नंबर देऊया आपण सोर आईजना ट्वेंटी फोर आणि हा ट्वेंटी फाईव्ह. वुंड म्हणजे जखम, वुंड जखम, जखमेतून पू येतो त्याला म्हणतात पस. ओके. पुढचा boil, B O I L, boil. बॉईलचा अर्थ फोड, गळूला पण बॉईलच म्हणतात. फोड किंवा गळू, गळू येतं अंगावर तेही बॉईलच त्याला म्हणायचं असतं. फोड येतो किंवा गळू येतं दोन्हीला म्हणतात बॉईल. ओके.
मोल तीळ. एखाद्याला असा तीळ असतो कुठेतरी, चेहऱ्यावर म्हणा, कुठेही, मानेवर असू शकतो, तीळ असतो लहानसा काळा, त्या तिळाला म्हणतात मोल. ओके. सलायवा, उच्चार लिहिला आहे स ला ई व्हा, स ला ई व्हा. म्हणताना फक्त असं सेपरेट सेपरेट अक्षरं नाही म्हणायची आहेत. सलायवा, सलायवा, सलायवा म्हणजे लाळ, तोंडात असते लाळ आपल्या, ती सलायवा. ओके. ॲक्ने, उच्चार ॲक्ने. ॲक्ने म्हणजे मुरुम, चेहऱ्यावर मुरुमं येतात तरुणपणी मुलांच्या, त्याला म्हणतात ॲक्मे, मुर्म. तर ॲक्मे म्हणजे मुर्म. स्पेलिंग आहे A C N E. Lame, L A M E, lame. लेमचा अर्थ लंगडा. मुलगा असेल, मुलगी असेल, लंगडं कोणी असेल एखादा माणूस, तर त्याला आपण म्हणतो lame. Hiccup, H I double C U P, आणि उच्चार आहे हिकअप म्हणजे उचकी. हिकअप, उचकी लागते, हिकअप. स्वेलिंग, स्वेलिंग सूज. उच्चार लिहिला आहे मी इथे स्वेलिंग. स्वेलिंगचा अर्थ आहे सूज. अंगावर सूज आली तर त्याला म्हणायचं स्वेलिंग. असे हे अगदी कॉमन असे शब्द जे बरेचदा आपल्याला इंग्लिश शब्द त्याला माहिती नसतात, म्हणून हे आज मी मुद्दाम घेतले. एकदा नुसते वाचते, कारण तीन बोलता बोलता ॲड केलेत, म्हणून संपूर्ण एक ते पंचवीस सलग वाचते. टियर्स अश्रू, यॉन जांभई, फ्लेम कप, वॉमिट उलटी, वन आईड काणा, हंचबॅक कुबडा किंवा कुबड, इच खाज, कफ खोकला, सोअर थ्रोट घसा धरणं, होर्सनेस घसा बसणं, कोल्ड सर्दी आणि सोर आईज डोळे येणं. इकडे आता डेफ बहिरा, डम मुका, डेफ अँड डम मुका आणि बहिरा एकत्र म्हणू शकतो जर एखादा माणूस तसा असेल तर. बाल्ड टक्कल, स्वेट घाम, पस पू. पस कशातून येतो? जखमेतून युजली येतो. त्या जखमेला इंग्लिशमध्ये म्हणायचं वुंड. वुंड उच्चार लिहिला मी म्हणजे जखम. बॉईल फोड किंवा गळू, बॉईल. मोल तीळ, सलायवा लाळ, सलायवा लाळ. ॲक्ने मुरुम, मुरुम म्हणजे मुर्म चेहऱ्यावर येतात ती मुर्म, ॲक्ने. लेम लंगडा, हिकअप उचकी, स्वेलिंग सूज. हे झाले पंचवीस शब्द. कशावरचे आहेत? बॉडी कंडिशन्स, शारीरिक स्थिती किंवा शारीरिक अवस्था. हे शब्द खूप महत्त्वाचे आहेत, नेहमी वापरायला, बोलायला उपयोगी पडतील. आणि अशीच तुमची शब्दसंपदा, शब्दसंपदाला आपण म्हणतो Vocabulary, वाढवत राहा. शब्द नवे नवे नेहमी नेहमी शिकत राहा, म्हणजे इंग्लिश आणखीन छान बोलायला जमेल. Thank you very much for watching this video today. Bye.